नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आम्ही धावतो नशा मुक्तीसाठी असा संदेश देत हजारो नवी मुंबईकर नमो युवा मॅरेथॉन स्पर्धेत धावले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबई भाजपाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या वतीनं सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. याच अनुषंगानं वाशी सेक्टर 10 A येथील मिनी सी शोअर येथे नमो मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये भाजप युवा मोर्चाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त पुढाकार घेत नवी मुंबईतील शाळा कॉलेजमधील विद्यार्थी, युवक, युवती आणि ज्येष्ठ नागरिकांना एक धाव नशामुक्त भारतासाठी या सेवा पंधरवाडा अंतर्गत अभियानात सहभागी करून घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारांचा प्रसार संपूर्ण नवी मुंबईत जोमाने केला. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्यासह युवा मोर्चाचे निकेतन पाटील, निनाद होनराव, ऋषिकेश पाटील यांच्यासह संपूर्ण युवा मोर्चाची टीम तसेच अण्णाभाऊ पाटील विकास महामंडळाचे अध्यक्ष माजी आमदार नरेंद्र पाटील, निलेश म्हात्रे, दत्ता घंगाळे, माजी नगरसेवक काशीनाथ दादा पाटील, राजू शिंदे, अभिजित पेडणेकर आदी भाजप पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते. पाहुयात या नमो युवा मॅरेथॉनची काही क्षणचित्रे.
आज भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आमचे अगदी धडाडीचे युवा कार्यकर्ते यांच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी एक धाव नशामुक्त भारतासाठी अशी संकल्पना घेऊन ह्या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आज ह्या मॅरेथॉन स्पर्धेसाठी आपले बक्षीस समारंभ आता होणार आहे आणि त्या बक्षीस समारंभासाठी ह्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आमचे सन्मान्य माजी आमदार आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं आपले जे अध्यक्ष आहेत सन्मान्य नरेंद्र पाटील साहेब इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे माजी नगरसेवक आणि माजी महामंत्री सन्मान्य निलेशजी म्हात्रे साहेब आहेत, आमचे माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील आहेत, माजी नगरसेवक आमचे राजूजी शिंदे आहेत, सर्व आमचे दत्ताजी गंगाळे आणि सर्व टीम आणि युवा मोर्चाचं खास करून ह्या ठिकाणी कौतुक करेन, अभिनंदन करेन की चांगल्या प्रकारचं आयोजन ह्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. एक धाव नशामुक्त भारतासाठी अशी संकल्पना ही राष्ट्रीय स्तरावरून ह्या ठिकाणी आलेली आहे आणि आजची जी गरज आहे ती गरज आहे युवा पिढी ज्या पद्धतीनं चुकीच्या मार्गाला लागलेली आहे किंवा नशेच्या गर्देत त्या ठिकाणी वावरत आहेत, अशा वेळेला एक संदेश देण्याचा प्रयत्न, हा छोटासा प्रयत्न आमचा ह्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की आपले हे सेवा पंधरवडा म्हणून आपण साजरा करतोय, कारण आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर रोजी आणि त्यांच्या त्या 17 सप्टेंबरपासून तर महात्मा गांधीजी यांच्या आपली जयंती आहे 2 ऑक्टोबर, याच्यामध्ये 15 दिवस आहेत आणि सेवा पंधरवडा म्हणून आम्ही साजरा करत असताना आमच्या ह्या संपूर्ण नव्या मुंबईमध्ये आपल्या स्वच्छता अभियानपासून तर आपल्या एक पेड माँ के नाम एक झाड प्रत्येक बूथवर लावण्याचा आमचा त्या ठिकाणी संकल्प, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सुरू केलेल्या आहेत. काल आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन देखील केलं होतं. काल प्रबुद्ध नागरिक संवाद हा देखील कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. दिव्यांगांचा सन्मान झाला, दिव्यांगांना गरजवंत दिव्यांगांना व्हीलचेअर्स आणि काही वस्तूंचे वाटप त्या ठिकाणी केलं. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे सेवा पंधरवड्याचे कार्यक्रम करत असताना आज मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन एक धाव नशामुक्त भारतासाठी आणि एक धाव त्यांच्या शरीर स्वास्थ्यासाठी, एक धाव आत्मनिर्भर भारतासाठी, कारण आत्मनिर्भर होणं हे गरजेचं आहे आणि तो देखील मेसेज आमच्या युवा पिढीमार्फत आज जात आहे. ज्या पद्धतीनं अमेरिका किंवा इतर देश हे भारताला दबावतंत्र वापरून त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे टॅक्स लावून त्यांचे प्रोडक्ट्स लावल्यानंतर कशा पद्धतीनं भारत आर्थिक विवंचनेमध्ये जाईल, अशा पद्धतीची प्रेशर टॅक्टिक्स वापरणाऱ्या ह्या सगळ्या आजूबाजूच्या देशांना स्वदेशीची त्या ठिकाणी माल कशा पद्धतीनं आपल्या ह्या ठिकाणी वापरता येईल. स्वदेशी त्या अनेक जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे उत्पादनं त्या ठिकाणी तयार होतात आणि त्या उत्पादनांच्या माध्यमातून जर स्वदेशीचा स्वीकार जर आपण ह्या ठिकाणी केला तर निश्चितपणे त्या ठिकाणी आत्मनिर्भर भारताची संकल्पना ही आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची आहे, ती या ठिकाणी यशस्वी होईल आणि हाच मेसेज ह्या ठिकाणी देण्याचा देखील आमचा प्रयत्न आहे. अशा पद्धतीनं चांगल्या प्रकारे आयोजन युवा मोर्चाच्या टीमने आमच्या ह्या ठिकाणी केलेलं आहे. मी सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि भाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांचं त्यांना मी दाद देतो, कारण त्यांचं मनापासून कौतुक करतो. ज्येष्ठ नागरिकांपासून तर काही तरुण मुलं देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत आणि उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. त्यांनी त्या मला वाटतं 15 ते 20 मिनिटात 2 किलोमीटरचं अंतर ह्या ठिकाणी पूर्ण केलं. मनापासून सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना पुन्हा एकदा खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.